महिला दिनानिमित्त काय शुभेच्छा द्याल? नवी मुंबईतल्या महिलांसाठी देखील तुम्ही हॉकर झोन संदर्भात बोललात, काय म्हणाल?
आज 8 मार्च जागतिक महिला दिन. एकूणच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी महिलांना ॲश्युअर केलेलं आहे की 2029च्या लोकसभेमध्ये 1/3 म्हणजे एक तृतीयांश महिला खासदार असतील. त्याचबरोबर त्याच्यानंतर 2-4 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा 1/3 महिला आमदार असतील. हा लोकप्रतिनिधित्वामध्ये महिलांचा केलेला सन्मानच आहे. काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा त्या गोष्टीचा उच्चार केला. आज मी ज्याला माहिती घेतली की नवी मुंबई महापालिकेमध्ये महिला बालकल्याणसाठी 60 कोटीची तरतूद आहे. म्हटलं जर 1/3 जर का लोकप्रतिनिधी वाढणार असेल तर पुढच्या वर्षी बजेटमध्ये 1/3 बजेटची रक्कम सुद्धा वाढली पाहिजे आणि ती 90 कोटी रुपयामध्ये जावी आणि ती जाईल हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आता फेरीवाल्यांचं एकूण नियोजन करताना आपल्या शहरामध्ये 50% फेरीवाले अन्य शहरातले, त्यांच्या पोटापाण्याच्या अनुषंगाने ते प्रयत्न करत, त्यांच्याविषयी मला काही घृणा नाही, परंतु ज्याच्या शहरातल्या त्या लोकांनी त्यांची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आता नवी मुंबईमध्ये, नवी मुंबईच्या आजूबाजूला सगळी शहर आहेत, त्यांनी आपल्या त्या फेरीवाल्यांना तिकडे घेऊन जावं. राहिलेले 50% फेरीवाल्यांचं पुनर्सर्वेक्षण होऊन त्यांचं node wise, sector wise, type wise त्या लोकांच्या करता त्या ठिकाणी आपला व्यवसाय करण्याकरता जागा आणि सिडकोकडून मिळालेल्या भूखंडामध्ये हॉकर्स प्लाझा निर्माण कराव्यात आणि त्या ठिकाणी फेरीवाल्यांना देताना त्याच्यामध्ये 20 ते 25% जागा या महिलांकरता राखीव ठेवाव्यात. बचत गटाच्या माध्यमातून संघटित होऊन त्यांनी केलेला जो व्यवसाय आहे त्या उत्पादित मालाला बाजार मिळावा म्हणून अशा प्रकारचा विचार मी माननीय आयुक्तांना सुचवलेला आहे आणि त्याची पाठपुरावा करून त्याला फलसादृश्य स्वरूप देण्याचं काम निश्चितपणे करू हा विश्वास व्यक्त करतो. अशा प्रकारची वृत्तवाहिन्यांमध्ये माहिती सांगितलेली आहे. मी आमच्या अधिकाऱ्यांना त्याची खातरजमा करायला सांगितलेली आहे आणि अशा प्रकारचं त्यांनी जर गुन्हा केला असेल तर त्यांना त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं सामोरे जाऊन त्यांना सजा केली जाईल.
Thank you.
बाब अशी आहे, कोणी टीका करावी कोणी कौतुक करावं हा राजकारणाचा भाग आहे. तर त्यांना चांगलं वाटलं, त्यांनी चांगलं बोललं. तर काय म्हणजे बाब अशी आहे की विरोधकांचे गुणगौरव आजकाल अभावाने होतो. विरोधकांमध्ये नसलेले दुर्गुण शोधण्याचं काम चालू आहे. ते स्तर जो खाली गेलाय तो उंचावण्यासाठी एकमेकाचा खऱ्या अर्थानं सन्मान चांगल्या कामाकरता करावा या मताचा मी पण आहे.
सर, तेच तेच.
करणार एकूण आता सिडकोची भूमी अन्यायकारक आहे असं म्हणणं आहे. काय म्हणाल?
मूल गावठाणातला असो, सिडकोनी बांधलेल्या घरातला रहिवासी असो, ते झोपडपट्टीत राहणारे सगळे नागरिक आहेत, सगळे मानव आहेत, त्या सगळ्यांना सुखकर जीवन जगण्याकरता योजना तयार Maharashtra शासनाने करायचं ठरवलेलं आहे आणि लवकरच त्या धोरण जाहीर होईल.
सर, बीडमधला एक प्रकरण मारलेला आहे आणि हरणाचं मटण गेलेलं आहे, त्या प्रकरणात.